अ, उद्या रोहितदादा येणार आहे बहुतेक. अ, मी सुप्रियाताईशी बी आता कॉन्टॅक्ट करून राहिलो आणि जयंत पाटलासोबत केला, पण जयंत पाटील साहेब मीटिंगमध्ये आहे म्हणे, थोड्या वेळात कॉल करतो म्हणे. आमच्या पार्टीतर्फे जर एक दोन मोठे नेते आले तर अजून आंदोलनाला भव्य दिव्य रूप येऊ शकते किंवा महाविकास आघाडीच्या लोकांनी जर पाठिंबा दिला तर या आंदोलनाला वेगळे स्वरूप महाराष्ट्र लेवलवर अ, निर्माण होऊ शकते आणि शेतकऱ्याचे, मच्छीमारांचे, बेरोजगार युवकांचे, दिव्यांगाचे साधे साधे प्रश्न बच्चूभाऊंनी मांडले आणि ते रास्त प्रश्न आहे. आणि शासनाने ठीक आहे जे अजूनपर्यंत मनरेगाचे पैसे दिले नाही, अ, दुधाचे भाव कमी करून टाकले, त्याची सबसिडी खाऊन टाकली, ठीक आहे, एस सी एस टीच्या मुलांचे पैसे डायव्हर्ट करून टाकले, जे पोरं स्कॉलरशिपवर शाळेत कॉलेज शिकत होते, तर या मुद्द्यासाठी जे आंदोलन केलं आहे ते योग्य आंदोलन आहे आणि त्यांना सगळ्या पक्षांनी जर पाठिंबा दिला तर हे महाराष्ट्राचं भव्य रूप महाराष्ट्रात हे आंदोलन घेऊ शकते. त्याच्यामुळे मी पवार साहेबांसोबत आत्ता कॉन्टॅक्ट करून दिला, बच्चू भाऊंचा बोलणं करून दिलं आणि एक सविस्तर चर्चा झाली. आता सुप्रियाताई आणि जयंत पाटलाशी मी बोलणं करून दिलं.
खाली ठेवून दे ना.
हां, बच्चू बोलतो. हा नमस्कार. काही नाही, आता
खाली घेणं थोडं फ्रेम मध्ये
आज कलेक्टर आले होते, कलेक्टर आणि एस पी आले होते. पालकमंत्र्याशी बोलणं झालं, ते म्हणतात आम्ही मीटिंग लावू. म्हटलं आम्ही मीटिंग लावण्यावर काही उपोषण मागं घेत नाही. आम्हाला निर्णय पाहिजे, निर्णय झाल्याशिवाय आम्ही काही मागं हटणार नाही. हो. हॅलो,
बावनकुळे पालकमंत्री कोण आहे?
कलेक्टर,
पालकमंत्री.
पालकमंत्री बावनकुळे आहे, बावनकुळे.